Rahul Gandhi यांनी केलेले मतचोरीचे आरोप आणि बिहारमधल्या स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनमध्ये सुधारणा करण्याचा मुद्दा यावरून देशातले विरोधक आता एकत्र झाले आहेत. रविवार 17 ऑगस्टला मुख्य निवडणूक आयुक्त Gyanesh Kumar यांनी एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी राहुल गांधी यांनी केलेले मतचोरीचे आरोप पूर्णपणे फेटाळून लावले. मात्र या पत्रकार परिषदेनंतर Gyanesh Kumar यांच्याच अडचणीत वाढ झाल्याचं दिसतंय. Gyanesh Kumar यांनी या पत्रकार परिषदेत ज्याप्रमाणे उत्तरं दिली त्यामुळे त्यांच्यावर सर्व स्तरातून टीका व्हायला लागली. त्यानंतर आता 24 तासांच्या आतच विरोधी पक्षांनी त्यांच्यावर महाभियोग आणण्याची तयारी केली आहे. या मुद्द्यावरून सर्व विरोधी पक्ष एक असल्याची माहिती आहे. त्यामुळे आता लवकरच Gyanesh Kumar यांच्या विरोधात महाभियोगाची कारवाई सुरू होऊ शकते असं बोललं जाते. आता महाभियोगाच्या माध्यमातून मुख्य निवडणूक आयुक्तांना पदावरून हटवण्यासाठी प्रोसेस किचकट आहे. यासाठी संसदेत बहुमत असणं आवश्यक आहे, जे विरोधकांकडे नाहीये. मात्र तरीही विरोधी पक्षांनी महाभियोग आणण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळं या महाभियोगाद्वारे विरोधी पक्ष नेमकं काय साध्य करण्याचा प्रयत्न करतायत, विरोधी पक्षांची यामागची खेळी काय आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी विरोधी पक्ष मुख्य निवडणूक आयुक्तांविरुद्ध आणत असलेल्या महाभियोगाबाबत जाणून घेऊ. भारताच्या संविधानानुसार मुख्य निवडणूक आयुक्तांना पदावरून काढणं हे तसं कठीण काम आहे. त्यांना फक्त महाभियोगाद्वारेच काढून टाकता येतं. ही प्रक्रिया सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना काढून टाकण्यासारखीच आहे. या प्रक्रियेत सगळ्यात आधी महाभियोगाचा प्रस्ताव लोकसभा किंवा राज्यसभेत आणला जातो. संविधानाच्या कलम 324(5) अंतर्गत हा प्रस्ताव आणला जातो. लोकसभेत किमान 100 आणि राज्यसभेत किमान 50 सदस्यांनी असा प्रस्ताव मांडावा लागतो. त्यानंतर चौकशी समिती स्थापन होते आणि त्यानंतर 2/3 सदस्यांनी पाठिंबा दिल्यास असा प्रस्ताव मंजूर होतो. दोन्ही सभागृहात 2/3 बहुमताने हा प्रस्ताव मंजूर व्हावा लागतो. जर दोन्ही सभागृहात प्रस्ताव मंजूर झाला तर राष्ट्रपती मुख्य निवडणूक आयुक्तांना काढून टाकण्याचे आदेश देऊ शकतात. याचाच अर्थ सभागृहातून मंजुरी मिळाली तरी मुख्य निवडणूक आयुक्तांना काढून टाकण्याचा अंतिम निर्णय हा राष्ट्रपतींचाच असतो. आता लोकसभा असो किंवा राज्यसभा, संसदेच्या दोन्ही सभागृहात विरोधी पक्षांकडे बहुमत नाही. लोकसभेत एनडीएकडे 543 पैकी 293 जागा आहेत, तर इंडिया आघाडीकडे 234, 272 हा बहुमताचा आकडा आहे. राज्यसभेबद्दल बोलायचं झालं तर एनडीएकडे 245 पैकी 133 जागा आहेत, तर इंडिया आघाडीकडे 77. त्यामुळे विरोधी पक्षांनी महाभियोग आणला तरी तो कोणत्याच सभागृहात पास होणार नाही. मग असं असलं तरी विरोधी पक्ष निवडणूक आयुक्तांविरुद्ध महाभियोग का आणत आहेत, यामागची खेळी नेमकी काय आहे ते समजून घेऊ. महाभियोगाचा प्रस्ताव ही एक लॉंग प्रोसेस असते. 17 ऑगस्टला Gyanesh Kumar यांची प्रेस कॉन्फरन्स झाली. त्याच्या पुढच्याच दिवशी म्हणजे 18 ऑगस्टला विरोधी पक्षांनी महाभियोगावर चर्चा केली. अधिवेशन 21 ऑगस्ट पर्यंत चालणार आहे. म्हणजेच या 4 दिवसातच महाभियोग प्रस्ताव आणावा लागणार आहे. म्हणजेच संसदेत असा प्रस्ताव आणला तरी चर्चा ही पुढच्या अधिवेशनात होऊ शकते. अर्थात यातून इंडिया आघाडीसाठी ही खेळी लॉंग टर्मची खेळी असल्याचंच दिसतं. आता संविधानात अविश्वास प्रस्ताव किंवा महाभियोगासारखी तरतूद करण्यात आली आहे. यामागचं कारण म्हणजे संसद किंवा संविधानिक संस्था पूर्णपणे सरकारच्या ताब्यात जाऊ नयेत, त्यांच्या कार्यशैलीवर चेक ठेवण्यासाठी विरोधकांकडे काही अधिकार हवेत, यासाठी संविधानात ही तरतूद करण्यात आली आहे. यात महाभियोग पास होणार किंवा पडणार हा मुद्दा दुय्यम असतो. महत्त्वाचं असतं ते महाभियोग येणं आणि त्याद्वारे मेसेजिंग देणं. आता विरोधी पक्षांकडे महाभियोगाशिवाय दुसरा पर्यायच उरलेला नाही. याचा अर्थ हा होतो की काहीतरी गंभीर घटना घडली आहे आणि विरोधकांना किंवा देशाला त्यापासून मुक्ती हवी आहे. लोकशाहीमध्ये विरोधी पक्षांना जनतेचा आवाज म्हणलं जातं. सध्या निवडणूक आयुक्तांच्या पत्रकार परिषदेनंतर देशात ज्या प्रकारचं वातावरण आहे ते पाहता जर विरोधी पक्षांनी महाभियोग आणला तर विरोधक खऱ्या अर्थाने जनतेचा आवाज बनत आहेत असा मेसेज जाईल, ज्यामुळे येत्या काळात याचा फायदा विरोधी पक्षांनाच होणार आहे. अविश्वास प्रस्ताव किंवा महाभियोगाचा आणखी एक उद्देश असतो, तो म्हणजे एखाद्या मुद्द्यावरून सरकारला बोलतं करणं. मणिपूर हिंसाचाराच्या वेळी हेच झालं होतं. या मुद्द्यावरून सरकार संसदेत काहीही बोलायला तयार नव्हतं, त्यामुळे विरोधकांनी संसदेत अविश्वास प्रस्ताव आणण्याचं ठरवलं. त्यावेळी एकट्या भाजपकडे बहुमत होतं, त्यामुळे हा प्रस्ताव पास होईल याची काहीच शक्यता नव्हती. मात्र हा प्रस्ताव आणून विरोधकांनी संसदेत सरकारला मणिपूरच्या विषयावर बोलण्यास भाग पाडलं होतं. सरकारविरुद्ध अविश्वास आल्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना संसदेत येऊन बोलावं लागलं. 3 दिवसांच्या चर्चेच्या शेवटच्या दिवशी जेव्हा पंतप्रधान मोदी लोकसभेत आले तेव्हा त्यावेळचे विरोधी पक्षनेते अधीर रंजन चौधरी यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य होतं. अविश्वास प्रस्तावाची ताकद असते तीही. आता विरोधी पक्ष पुन्हा एकदा या ताकदीचा वापर करण्याच्या प्रयत्नात आहेत. जेव्हा लोकसभा आणि राज्यसभेत मुख्य निवडणूक आयुक्तांविरुद्ध महाभियोगाचा प्रस्ताव येईल त्यावेळी यावर मोठी चर्चा होईल. यावेळी सरकारला यावर बोलणं भाग पडेल. संसदेत चर्चा झाली तर हा विषय देशभर आणखी पसरेल. या चर्चेच्या माध्यमातून विरोधी पक्षांना सरकारला अडचणीत आणणं शक्य होणार आहे. म्हणजेच निवडणूक आयोगावरचे आरोप आणि वोट चोरीच्या मुद्द्याला विरोधी पक्षांना सरकारला घेरण्यासाठी वापरता येणार आहे. यातून डॅमेज होईल ते शेवटी सरकारच. संसदेत बहुमत नसतानाही विरोधी पक्ष निवडणूक आयुक्तांविरुद्ध महाभियोगाचा प्रस्ताव आणण्याचं कारण आहे ते हेच. केंद्रातल्या मोदी सरकारनं यापूर्वी अनेकदा म्हणलं आहे की ते संसदेत कोणत्याही विषयावर चर्चा करण्यासाठी तयार आहेत, पण प्रत्यक्षात मात्र तसं फारच कमी वेळा झालं आहे. ज्या मुद्द्यावरून सरकार अडचणीत येऊ शकतं त्या मुद्द्यावरून हे सरकार चर्चा टाळण्याचाच प्रयत्न करताना दिसतं. बिहारमधला SIRचा मुद्दा हे त्याचं उदाहरण. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला 21 जुलैला सुरुवात झाली. आता अधिवेशन संपायला अवघे 2 ते 3 दिवस बाकी आहेत. मात्र SIRच्या मुद्द्यावरून संसदेत चर्चा झालेलीच नाही. तर समजा मुख्य निवडणूक आयुक्तांविरुद्ध महाभियोग आणला गेला तर त्यावरच्या चर्चेवेळी SIRचा मुद्दाही निघेल. त्यावरून सरकारला विरोधकांकडून प्रश्न विचारले जातील, ज्याची उत्तरं सरकारला द्यावी लागतील. अशा प्रकारे महाभियोगाच्या माध्यमातून सरकारला SIRच्या मुद्द्यावर बोलायला भाग पाडणं हा विरोधकांचा प्लॅन असल्याचं म्हटलं जात आहे. आता समजा विरोधी पक्षांनी मुख्य निवडणूक आयुक्तांवरती महाभियोग आणला तर त्यावर भाजप काय भूमिका घेतं हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. जस्टिस वर्मा यांच्यावरच्या महाभियोगासाठी भाजपकडूनच पुढाकार घेण्यात आला होता, पण आता Gyanesh Kumar यांच्यावरच्या महाभियोगावरून भाजपचीच कोंडी होऊ शकते. समजा भाजपच्या खासदारांनी महाभियोगाच्या विरोधात मतदान केलं आणि Gyanesh Kumar यांचं पद वाचलं तर भाजपच निवडणूक आयोगाला वाचवत आहे असा संदेश देशभरात जाऊ शकतो. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावरती भाजपचं नाव घेऊन थेट आरोप केला आहे. आयोग भाजपला जिंकवण्यासाठी मत चोरी करत आहे असं राहुल गांधी यांनी म्हणलंय. समजा निवडणूक आयुक्त विरोधकांनी आणलेल्या महाभियोगातून वाचले तर राहुल गांधी यांचे आरोप खरे आहेत असं नरेटिव्ह देशभरात जाईल. यामुळं या विषयावरून केंद्र सरकारची आणखी कोंडी होण्याची शक्यता आहे. शिवाय निवडणूक आयुक्तांनी पत्रकार परिषदेत दावे करणं आणि संसदेत पटलावर आपली उत्तरं मांडणं यात मोठी तफावत आहे आणि इथेच निवडणूक आयुक्तांची नरेटिव्हच्या पातळीवर विकेट पडण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळेच निवडणूक आयुक्तांविरुद्धच्या महाभियोगामागची विरोधकांची खेळी मोठी असल्याचं बोललं जातंय. सध्या तरी देशाच्या मुख्य निवडणूक आयुक्तांवरचा महाभियोगाचा मुद्दा चांगलाच गाजतोय. आजपर्यंतच्या इतिहासात भारताच्या कोणत्याही निवडणूक आयुक्तांविरोधात अशा प्रकारचा प्रस्ताव आलेला नाही. त्यामुळे Gyanesh Kumar यांच्याविरुद्ध महाभियोग येणं ही एक ऐतिहासिक आणि अभूतपूर्व घटना असेल. आता हा महाभियोग कधी आणला जातो, महाभियोग आणल्यानंतर त्यावरच्या चर्चेदरम्यान काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.